माझे घड्याळ. घड्याळ माझे नवे असे, सुंदर दिसते पहा कसे. दादांचे चर जुने मुळी, झुरळांचे वाटे खोली. घड्याळ माझे लखलखते, सांग कोणाचे आवडते? उगाच वटवट बोलू नये, कटकट कोणा करू नये. तूच नाही का म्हणत असे, किटकिट त्याची सदा असे. दिवसा किटकिट रात्री किटकिट, घड्याळ माझे गुणी मुळी. कटकट कधी ना करी खुळी. गडबड करिता मार मिळे, हेही न त्याला कसे कळे. रात्री निजण्याच्या वेळी, दादा त्याचा कान पिळी. कुरकुरते परी ना खळते, रागाने चिडुनी जाते. झोप लागते दादाला, तेनच खपते पण त्याला. पहाट होता गुरगुरते, दादाला जागे करते. दादा उठतो चिमटा घेतो, तेव्हा मग ते गप्प बसे. घड्याळ माझे कधी न असे. रात्री नशिबी कोंडा नये, दिवसा करीते पुढे पुढे. उगाच बसते ऐटीत, हलवीत आपुले हात. लहान मोठे हात तसे, पाहून येई मला हसे. लाज तयाला ना त्याची, खोड कोठशी जायाची. हात असे फिरवुनी आधी, मोडून घेते कधी कधी. वैद्य आणुनी हात चोळुनी, दादा देतो पुन्हा जरी. फिरवीत बसते हात तरी, घड्याळ माझे परी पहा. चाळा त्याला मुळी न का, चाळा त्याला मुळी न हा. घड्याळ दादांचे आई, सर्वांना करीते घाई. खेळ रंगला असे जरी, मध्येच दादा पुरा करी. गोष्ट न राजाची सरली, बाबा म्हणती छे झाली. घड्याळ असले कुणास सुचले, घड्याळ माझे गुणी बरे. किती वाजले पहा तरी, सकाळचे अवघे 7, म्हणती खेळा बागेत. विंदा करंदीकर यांची ही कविता माझे घड्याळ. माझे घड्याळ कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.